श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. प्रेम, पैसा आणि प्रमोशन काय मागाल ते मिळेल. चंद्राच्या नक्षत्र गोचराने या राशींची तिजोरी पैशांनी भरणार आहे. चंद्र पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री दहा वाजून छप्पन मिनिटांनी हस्त नक्षत्रात प्रवेश करणार असून या दिवशी वर्षातील दुसरी संकष्टी चतुर्थी आहे. चतुर्थीचा हा दिवस आणि चंद्राचे गोचर बारापैकी काही राशींच्या व्यक्तींसाठी अत्यंत अनुकूल ठरणार आहेत. चंद्राचे राशी परिवर्तन देणार भरपूर सुख संपदा. पहिली रास आहे कर्क. चंद्राचा हस्त नक्षत्रातील प्रवेश कर्क राशींसाठी खूप अनुकूल सिद्ध होईल. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. दुसरी रास आहे तूळ. हस्त नक्षत्रात चंद्राचा प्रवेश होणार आहे. त्यामुळे हे राशी परिवर्तन तूळ राशीसाठी खूप अनुकूल सिद्ध होईल. आर्थिक समस्या दूर होतील. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुखसमृद्धी वाढेल. कुटुंबियांसोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. नव्या नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नवी संधी मिळेल. या महिन्यात तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणींवर मात होईल. शुभग्रहाच्या युतीमुळे या राशीच्या व्यक्तींना नोकरी, व्यवसाय यश मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांसाठी देखील हा काळ उत्तम आहे. कुटुंबातील जुने वाद मिटतील, ज्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. वैवाहिक जीवन देखील सुखमय असेल. तुमच्या मान सन्मानात वाढ होईल. दूरचे प्रवासही घडतील. तसेच अडकलेले पैसे मिळतील. उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. यानंतरची रास आहे धनु. धनु राशीच्या व्यक्तींसाठी चंद्राचा हस्त नक्षत्रातील प्रवेश खूप लाभदायी सिद्ध होईल. हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक सिद्ध होईल. आत्मविश्वासात वाढ होईल. आनंदी वार्ता कानी पडतील. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कुटुंबात शुभकार्य होतील. आरोग्य तक्रारी बंद होतील. परदेशात जाण्याचे योग आहेत. मानसिक तणावातून मुक्त व्हाल. वैवाहिक जीवन सुखमय असेल.
पुढची रास आहे मीन. मीन राशीच्या व्यक्तींसाठी चंद्राचे नक्षत्र गोचर खूपच अनुकूल सिद्ध होईल. या काळात तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील. वैवाहिक जीवन सुखमय राहील. या काळात खूप सकारात्मक विचार कराल. आयुष्यातील नवे बदल स्वीकारण्यास तयार व्हा. सगळीकडे तुमचे वर्चस्व असेल. फक्त मेहनत कायम ठेवा. आयुष्यातील ध्येय साध्य करण्यासाठी खूप कष्ट घ्याल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. मनातील इच्छा पूर्ण होतील. नव्या नोकरीची ऑफर मिळेल किंवा नोकरीत पगारवाढ होईल. कुटुंबात आनंदी आनंद असेल. आकस्मिक धनलाभ होतील. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. या काळात तुमच्यात साहस निर्माण होईल. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल.